आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
Nashik जिल्ह्यातील मालेगाव येथील नाशिक ग्रामीणच्या स्थानिक गुन्हे शाखेने तिघा दुचाकी चोरांना ताब्यात घेतले असून त्यांच्याकडून चोरीच्या अकरा दुचाकी जप्त केल्या आहेत. यातील एक संशयित फरार झाला आहे. जिल्हा ग्रामीण पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांनी प्रलंबित गुन्ह्याचा तपास करण्याचे आदेश दिले होते. त्यावरून स्थानिक गुन्हे शाखेला काही संशयित मालेगाव शहरात लगतच्या सोयगाव येथे चोरीच्या दुचाकी विक्रीसाठी येणार असल्याची माहिती मिळाली. त्यानुसार पथकाने सदर ठिकाणी सापळा रचून संशयित संदीप सोमनाथ वाघ राहणार सोयगाव, तालुका मालो मालेगाव, पवन निवृत्ती कदम राहणार विसेमळा नाशिक, श्रीरामपूर तालुक्यातील लाडगाव येथील एका विधी संघर्षग्रस्त बालक या तिघांना ताब्यात घेतले. त्यांची चौकशी केली असता त्यांनी दुचाकी चोरी केल्याची कबुली दिली. पथकाने त्यांच्याकडून चार लाख साठ हजार रुपये किमतीच्या अकरा दुचाकी जप्त केल्या आहेत. यातील चौथा संशयित नदीम अहमद नासिर अहमद राहणार मालेगाव हा फरार झाला असून पोलीस त्याचा शोध घेत आहे. या संशयितांनी या दुचाकी मालेगाव, सटाणा, कळवण, नाशिक शहर व जिल्ह्यातील ग्रामीण भागातून चोरल्या असून त्यांनी आणखी काही गुन्हे केले असल्याची शक्यता व्यक्त करण्यात येत आहे.
मोटरसायकल चोरीच्या संदर्भात अ, गुन्ह्यामध्ये वाढ झालेली आहे. यामुळे एल सी बी आणि स्थानिक पोलीस यांनी संयुक्तपणे सध्या अभियान सुरू करण्यात आलेलं आहे. याच्या अंतर्गतच अ, मालेगाव तालुक्यातील सोयगाव या ठिकाणी काही संशयित सायकल विक्री करण्या मोटरसायकल विक्री करण्यासाठी येणार आहे अशी माहिती मिळाल्यानंतर एल सी बीने या बाबतीमध्ये ट्रॅप लावून तीन लोकांना अरेस्ट केलेले आहे. अ, त्यामध्ये संदीप सोमनाथ वाघ, पवन निवृत्ती कदम आणि एक अल्पवयीन मुलगा आहे. यांना अ, ताब्यात घेतल्यानंतर त्यांच्याकडून जवळजवळ अकरा मोटरसायकली मिळवण्यामध्ये यश मिळालेलं आहे. या विविध ठिकाणी याच्याबाबतचे गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत.
AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.